अरे अमित ठाकरे म्हणजे दलाल आहे, हा राज ठाकरे म्हणजे दलाल आहे. राज ठाकरेंनी हा दलालीचा पक्ष उघडला आहे, त्याचा पोरगा दलाली गोळा करतो बसून, त्याचा खंडणीखोर साला. पैसे गोळा करण्याचा, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे गोळा करायचे, कामगारांना देशोधडीला लावायचे, हे धंदे करतो हा राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे. मला बोलवून कामगारांच्या समोर मारलेला आहे आज.
हो, ज्या पूर्वीच्या पक्षात ज्या काम करत होतो तो पक्षात ज्या पद्धतीने सगळा प्रकार होता की प्रत्येक वेळेला कामगारांचा विषय आला की मराठी मराठी करायचं, भाषणात मराठी मराठी म्हणून बोलायचं आणि मग जेव्हा मराठी माणसाला मदत करायची वेळ येते तेव्हा मात्र पक्षाने सोयीस्करपणे भूमिका बदलायची. ह्या सगळ्या भूमिकेचा सातत्याने होत असलेला त्रास आणि या सगळ्या गोष्टीचा शेवटी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, मराठी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, माथाडी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, सुरक्षा रक्षकांना न्याय मिळाला पाहिजे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कामगाराला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका नेहमी मराठी कामगार सेनेची आहे. आणि त्यातून असं वाटलं की आपल्याला न्याय देणारा असा एकमेव पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. दादा सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजेपर्यंत तळागाळातल्या कष्टकऱ्यांतल्या कामगारांसाठी उभे असतात आणि इतर पक्षातले काय करतात, काय किती वाजता उठतात, काय करतात ते त्यांचं त्यांना माहिती आहे.
आता तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे, तर दादांनी तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे?
मला कुठलंही आश्वासन मी घेतलेलं नाही, फक्त मला एकच आश्वासन दादांकडून मागितलं, मगाशी तुम्ही भाषणातही ऐकलं, मला फक्त कष्टकऱ्यांचे कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी दादा फक्त तुमचे आशीर्वाद राहू द्या, एवढंच मी दादांना आज मागणं केलंय. मला ह्या पक्षात प्रवेश करताना काहीतरी मिळावं, पद मिळावं, प्रतिष्ठा मिळावी ह्याच्यासाठी म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला नाही. कारण जर मला पद आणि प्रतिष्ठाच टिकवायची असती तर पहिल्या पक्षात सुद्धा मला राज्याचा उपाध्यक्ष होतो आणि कोर कमिटीतला एक सदस्य होतो, त्या पदाला लाथ मारलेला माणूस आहे. त्यामुळे मला पदापेक्षा जास्त महत्त्वाचे हे कामगारांचे प्रश्न, कामगारांच्या बाकी विषय हे मिटले पाहिजेत, हेसाठी म्हणून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे.